महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती कोपरगाव अंतर्गत प्रत्येक गावामध्ये महिला स्वयंसहायता बचत गट स्थापन करण्याची योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक व महिला सक्षमीकरण करणे या उद्देशाने महाराष्ट्र शासनामार्फत मिळणारे निधी, RF व बँकेचे कर्जावर अत्यल्प 1 ते 2% व्याजदराने कर्ज दिले जात आहे. तसेच वेळेवर हप्ता भरणाऱ्या महिलांसाठी अनुदान दिले जात आहे. व्यवसाय करण्यासाठी जास्त व्याजदर असलेल्या फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतात, परंतु आता महाराष्ट्र शासनाच्या उमेद या अभियानाअंतर्गत महिला सक्षमीकरणासाठी महिला स्वयंसहायता गटांना व्यवसाय वाढीसाठी राष्ट्रीयकृत बँकेकडून अत्यल्प व्याजदरात कर्ज पुरवठा केला जात आहे. कासली गावातील महिला स्वयंसहायता गटांना ग्रामसंघ आणि प्रभाग संघाच्या वतीने अत्यंत कमी व्याजदरात राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज पुरवठा केला जात आहे. तरी सर्व महिलांना असे आवाहन करण्यात येत आहे की ज्या महिला आतापर्यंत स्वयंसहायता गटात सहभागी झालेल्या नसतील, त्यांनी एकत्र येऊन गट तयार करावा. अशा गटांना मार्गदर्शन करण्यासाठी कासली गावातील CRP पूजा लक्ष्मण मलिक यांच्या मार्गदर्शनाखाली गट तयार करून त्यांना स्वावलंबी करण्याचा प्रयत्न करूया. महिला स्वयंसहायता गट तयार झाल्यानंतर उमेदच्या महिला वरिष्ठ अधिकारी व्यवसाय प्रशिक्षण तसेच उद्योग प्रशिक्षण मार्गदर्शनही आपल्याला करणार आहे. यासाठी महिलांचे सहकार्य मिळणे खूप महत्त्वाचे आहे. लवकरच कासली गावातील CRP पूजा लक्ष्मण मलिक यांच्याशी संपर्क करून जास्तीत जास्त महिलांनी महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9960142170, 8329297711.